आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. माण तालुक्यामध्ये पावसाने प्रचंड हाहाकार, मान नदी दुथडी वाहून वाहत आहे आणि म्हसवड परिसरामध्ये पावसाने प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. मान नदीच्या पात्राने धोक्याची पातळी ओलांडली असून म्हसवड परिसरातील शाळांना सुट्टी द्यावी अशी मागणी माजी नगराध्यक्ष नितीन दोशी यांनी नुकतीच केलेली आहे आणि म्हसवड परिसरातील शाळेंना सुट्टी जाहीर करण्याबाबत गट शिक्षणाधिकारी व जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आपण पाहतात mandeshi news. माण तालुक्यातील या पावसाने प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि मान नदीच्या पात्राच्या शेजारच्या लोकांना स्थलांतर करण्याचा इशारा पण देण्यात आलेला आहे. माण तालुक्यातल्या विविध गावामध्ये पडझड झाली असून शेतीनं प्रचंड नुकसान झालेलं आहे. याचबरोबर म्हसवडमध्ये असणाऱ्या शिंगणापूर चौकामध्ये प्रचंड पाणी साठले असून सर्व परिसर जलमय झालेला आहे. या परिसरामध्ये वाहतूक विस्कळीत झालेली आहे. आपण पाहतात mandeshi news.
सर्व म्हसवडकर नागरिकांना कळवण्यात येत आहे की नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. सर्व नदीकाठच्या लोकांनी आपली जनावरे, लहान मुले व्यवस्थित स्थलांतरित करावी सुरक्षित ठिकाणी.